बघा विद्यार्थी मित्रांनो, Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मुद्दा क्रमांक 4.5 आणि आपले कार्यकाळ वाढ संदर्भात असणारी जी काही माहिती आहे आणि आपले जे काही मित्र यूट्यूब चॅनलवाले जे मित्र आहेत आपल्याला वारंवार वारंवार त्याच त्याच विषयावर सांगत असतात आणि आपल्याला असं बोलले जातं की खोटी माहिती सांगतात की खरी माहिती सांगतात. त्यानंतर आपल्या आंदोलनाच्या संदर्भातलं म्हणजे जे गरजेचं नाही आहे आणि ज्या गोष्टी होणारच नाही आहे त्यावर मात्र आपण हे करतो आहे. आणि आपल्याला माहीत आहे शासन आपली काही बाजू मांडणार नाही आहे आणि शासन काही आपली बाजू ऐकणारसुद्धा नाही आहे आणि आपल्याला आत्तापर्यंत त्यांनी गाजरच दिलेलं आहे. तर त्या संदर्भात स्पष्टताचं हे पत्र तुम्हाला मी या ठिकाणी देतो आहे आणि सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो, ही जी माहिती आहे या पत्रामध्ये दिलेली आहे. आतापर्यंत आलेले जे काही जिल्ह्यांची पत्र आहेत त्यामध्ये मात्र ही माहिती दिली जात नव्हती. जो 4.15चा मुद्दा आहे, 4.5 आणि 4.15 यातला काय फरक आहे हे लक्षात घ्यायचा आहे. शासनाच्या बाजूनं शासनसुद्धा असाच उत्तर देणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं हे पत्र आहे, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, आणि हे कुठलं आहे? औसा रोड लातूर. औसा रोड लातूरमधलं हे आहे, लातूरचं पत्र आहे. बघा, विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख, शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना प्रमुख, लातूर सर्व. विषय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थीचा प्रशिक्षण कालावधी संपुष्टात येत असल्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाही. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हा जो विषय आहे हा आतापर्यंत आलेल्या जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यांचाही पत्र आहे, परंतु यामध्ये जो मुद्दा टाकलेला आहे तो इतर जिल्ह्यांच्या परिपत्रकामध्ये आपल्याला दिसणार नाही विद्यार्थी मित्रांनो, आणि कोणीही ते सांगत नाही. परंतु 4.5 या मुद्द्यावरच बोललं जातं, पण शासनाने सुद्धा 4.15 हा मुद्दासुद्धा टाकलेला आहे, हे मात्र कोणी सांगितलेलं नाही आहे. आणि काही चॅनलवाले आहेत की सकाळी उठल्यापासून तेच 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 सांगत जातात आणि आपण सर्वजण जे आहेत ते लोकांना म्हणत असतात झाकून झुले, पण ते मात्र स्वतः झाकून झुले आहेत. त्यांनीसुद्धा हे स्पष्टता जो मुद्दा आहे 4.15 हा मुद्दा वाचलेला नाही, 4.5च मुद्दा वाचलेला आहे आणि त्यावरच आपल्याला वारंवार वारंवार सांगितलं जातं ना. आपणही एखाद्या म्हणजे जसं एखादा दहावीतला बारावीतला विद्यार्थी असतो, जो व्हिडिओ आला तो बघत बसतो विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या. यामध्ये काय स्पष्टता दिली आहे ते सुद्धा समजून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा स्पष्टता, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सादर करण्यात येते की संदर्भ क्रमांक 1 अन्वये राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. संदर्भीय शासन निर्णय भाग 4.3 नुसार सदर कार्यप्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल.
सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. पहा, लक्षात घ्या, इथं स्पष्ट केलेला आहे. 4.3 मुद्दा काय असेल की 6 महिन्यासाठी आम्ही प्रशिक्षण देऊ, सदर 6 महिन्याचा कालावधीचा जो काही विद्यावेतन आहे ते शासन देईल. हे मुद्दे क्लिअर झाले 4.3. नंतर भाग 4.4 नुसार काय म्हटलं जाते बघा, प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. लक्षात घ्या, 4.4 नुसार काय दिलं जाणार म्हणताय, अनुभव प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट दिली जाणार आहे. नंतर 4.15 नुसार काय म्हणत आहे हे महत्त्वाचं आहे, कारण 4.5 महत्त्वाचं काय आहे, 4.5मध्ये काय म्हटलेलं आहे की काम आवडल्यास यांना तिथंच ठेवण्यात येईल, हे 4.5मध्ये म्हटलेलं आहे. हे आपल्याला वारंवार सांगितलं जात आहे, पण 4.5चा मुद्दा मात्र कोणीच मांडत नाही आणि ते स्पष्टता दिसत नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या, जे तुम्हाला असं वाटते की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नकारात्मक बाजू सांगितली जाते, परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे जे भाग 4.15चा जो मुद्दा आहे हा मात्र कोणीच सांगत नाही, कारण ते झाकणझुले आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. भाग 4.15 काय म्हणते बघा, नुसार 4.15 नुसार एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल, हे लक्षात घ्यायचं आहे. जे विद्यार्थी कार्यकाल वाढवण्याच्या संदर्भानं बोलत आहेत त्यांच्यासाठी या लातूरच्या पत्रकात दिलेलं आहे की एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. आणि मीही वारंवार सांगितलं आहे विद्यार्थी मित्रांनो की ज्यांनी लाभ घेतलं त्यांचा अकाउंट नंबर हे फ्रीज केला जाणार आहे, म्हणजे तुम्ही पुन्हा त्याचा कधीही यूज करू शकणार नाही. आणि आपला जो अकाउंट नंबर आहे तो तुमच्या आधारशी लिंक आहे आणि प्रोफाईलमध्ये तुम्ही आधार लिंक टाकलेली आहे आणि आधारसुद्धा टाकलेला आहे, हे सुद्धा स्पष्टता या ठिकाणी दिसत आहे. आणि शासनाला तुम्हाला जर द्यायचं नाही आहे तर शासन 4.5चा मुद्दा कायम 4.5चा मुद्दा लक्षात न घेता 4.15चा मुद्दा आपल्यासमोर ठेवून तुम्हाला गाजर देत आहे कार्यकाल वाढवण्यासंदर्भात. म्हणून कार्यकाल वाढवण्यासंदर्भात लोढा साहेब जे बोलले आहेत की माझ्याकडे काहीच नाही आहे, हे या GRमध्ये दिलेलं आहे की त्यांच्याकडे काहीच नाही आहे, कारण त्या ठिकाणी लिहिलं आहे एका उमेदवारास फक्त एकदाच लाभ घेता येईल, त्यावरून स्पष्ट होत आहे. आणि त्या ठिकाणी दिलेलं आहे की कार्यकालमध्ये काम जर आवडलं 4.5मध्ये आस्थापनेला जर तुमचं काम आवडलं तर तुम्ही शिफारस कराल, हे काही नसणार आहे, कारण लाखो विद्यार्थी या ठिकाणी बेरोजगार पडलेले आहे, हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. समोर काय म्हटलेलं आहे बा, ही स्पष्टता होणं गरजेचं होतं. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पहिला टप्पा रुजू झालेल्या प्रशिक्षणार्थींनी उमेदवाराच्या 6 महिन्याचा कालावधी आता संपुष्टात आला आहे, येण्यास सुरुवात झाली आहे. ज्या प्रशिक्षणार्थी उमेदवारांचा कालावधी संपुष्टात आला आहे अशा प्रशिक्षणार्थीने प्रशिक्षणातून मुक्त करण्यात यावे, त्यांना काढून घेण्यात यावे असं त्याने ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्याचा एकही दिवस त्या ठिकाणी जास्त करता येणार नाही, त्यांची प्रेझेंटी लावता येणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पहा, बामू मुरे, सहाय्यक आयुक्त, मार्गदर्शन केंद्र, लातूर यांचं हे पत्र आहे. आणि हा मुद्दा 4.15चा मुद्दा आणि 4.5 मुद्दा या ठिकाणी आपण स्पष्ट केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लातूरचं पत्र आहे, हे सर्वांनी वाचायचं आहे आणि हीच माहिती आपण देतो, काही चुकीची माहिती नाही. कारण हे पत्र ना यूट्यूबवाला मी स्वतः काढत आणि ना मी त्यातली माहिती चुकीची सांगत. जी माहिती आहे स्पष्टता देणारी ती माहिती मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हा जो मुद्दा आहे 4.5 मुद्दा, 15 मुद्दा आणि 4.5चा मुद्दा हे दोन्ही तुम्हाला स्पष्ट केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे, त्या झाकणझुल्यांनी समजून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, वायफळ चर्चा करण्यात काही राम नाही आहे, त्यामुळे हे सर्वांनी समजून घेणे आहे की कार्यकाळ वाढवण्याची मागणी ही किती जरी आंदोलन केले तरी ते काही होणार नाही. या ठिकाणी इथून स्पष्ट तो होत आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही खरी माहिती, ऑथेंटिक माहिती कशी वाटली हे सुद्धा सांगा आणि त्यावरती आवर्जून कमेंट द्या विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्याला अशाच नवीन अपडेट करता आणि चांगल्या अपडेट करता माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.